घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 8 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये इकडे ऐश्वर्याने सारंगची अशी काही अवस्था करून टाकलेली आहे की या सगळ्यामध्ये सगळे रणदिवे हादरलेत. सारंगला पूर्णपणे आता ऐश्वर्याने अशा गोष्टीने बेजार करून सोडलंय की सारंगने नको ते पाऊल उचलत आता इकडे रणदिवे सारंगची अवस्था बघून हादरलेत. नक्की ऐश्वर्याने का केलंय आणि या सगळ्यामध्ये दोन गोळ्या झाडत ऐश्वर्याने नक्की कोणती खेळी खेळले पाहू. इकडे ऐश्वर्या झोपलेली असते. त्यावेळेला कावेरीबाईंना तिची काळजी वाटत असते. तिच्या उशाला येऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतात. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, निघून जा, मला तुझ्या सिंपतीची काही गरज नाही आहे, आत्ताच्या आत्ता निघून जा, काही सिंपती दाखवायला इथे येऊ नकोस, असं म्हणत ती आता इकडे आपल्या आईला झटकते. तोपर्यंत इकडे आजी सारंगच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत असते. गुंड्या. यावरती मग आता सारंग सांगायला लागतो, आजी आजी ऐश्वर्या गेल्या. यावरती आजी म्हणते, हो मला कळलं, या लोकांनी सगळ्यांनी मिळून तिला घराबाहेर हकललं ना. यावरती सारंग म्हणतो, नाही आजी, असं काहीही नाही आहे, त्या त्यांच्या कर्माने गेल्यात. म्हणजे खरं तर मी त्यांना शेवटचा कॉल केला ना तोपर्यंत मलासुद्धा अशीच गोष्ट वाटत होती की या सगळ्यामध्ये घरच्यांच्यामुळे त्या गेलेल्या आहेत. पण नाही, ज्या वेळेला मी शांतपणे विचार केला ना त्यावेळेला मला समजलं की या सगळ्यामध्ये माझ्या बायकोने जर का नानांना ढकललेलं आहे तर या सगळ्यामध्ये मी त्यांची बाजू घेणं कितपत योग्य आहे. नाही नाही, त्या गेल्या तेच बरं झालं, मी पण कुटुंब कलशाचा कौल दिला होता. यावरती आजी म्हणते, झालं ना, तू भुललास ना, तू सुद्धा या सगळ्यामध्ये आता या घरच्यांच्या बोलण्याला भुललेला आहेस. असं म्हटल्यावर ती सारंग म्हणतो, आजी काय बोलतेस तू, त्यांनी जे काही केलं ना ते बरोबरच, म्हणजे मी जे काही केलं ते बरोबरच आहे. यावरती मग आता आजी म्हणते, असं काय करतोयस, नानासाहेब खोटं बोललेत. यावरती सारंग म्हणतो, नानासाहेब का खोटं बोलतील? नाही नाही, नानासाहेब खोटे बोललेले नाही आहेत, ऐश्वर्याने त्यांना ढकललंय आणि अशी बायको घरात ठेवणं हे काही योग्य नाही आहे हे मला पटलंय. यावरती आता इकडे सांगायला लागते आजी, आज तर तू पूर्णपणे आता बदललेला आहेस. यावरती सारंग म्हणतो, हो, कारण या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने सगळं घर दूषित करून सगळ्यांची मनं कलुषित केलेली आहेत. यावरती इकडे आता आजी म्हणते, बघितलंस, हे दूषित कलुषित हे शब्द कुणाचे आहेत? हे शब्द जानकीचे आहेत. जानकी अशा प्रकारचे शब्द बोलते आणि तू आज बरोबर जानकीचीच भाषा बोलायला लागलेली आहेस. त्या जानकीने तुझ्या मनात बरोबर घर करून ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, पण नानांनी जे सांगितलं ते? यावरती आजी म्हणते, काही नाहीये, नानांनी खोटं बोललेले आहेत. सगळ्या घरच्यांनी मिळून आता तुला आणि तुझ्या बायकोला वेगळं करण्याचा जो काही प्लॅन केलाय ना त्यात तू ट्रॅप झालेला आहेस. तुला कळतंय का, ज्या वेळेला आधी नानासाहेबांना विचारण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला कुणी ढकललं, तर नानासाहेब काय बोलले होते, मला जानकीने ढकललं. म्हणूनच तर जानकी आणि ऋषिकेश यांना आता घराच्या बाहेर काढण्यात आलं होतं ना. पण नंतर नंतर नानासाहेब पलटले. का पलटले? तुला काही गोष्टींचा विचार येतोय का मनात? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग म्हणाला, तो का, काय तुझं म्हणणं आहे नक्की, का ते पलटले असतील? यावरती आजी म्हणते, सगळं सगळं मी तुला सांगते. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या आपल्या लग्नाचा अल्बम बघत बसलेली असताना कावेरीताई येतात आणि ऐशू, तू थोडंसं काहीतरी खाऊन घे बरं. यावरती ऐश्वर्या म्हणते, मला भूक नाही आहे. त्यावरती त्या सांगतात, हे बघ, तू असा हट्टीपणा करू नको, थोडंफार खाऊन घेतलंस तर तुला बरं वाटेल. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, हे बघ, मला काहीही बरं वाटायची गरज नाही आहे. ज्या वेळेला ती जानकी इकडे आली होती आणि त्या जानकीने मला फर्निचरसारखं वस्तू असल्यासारखं इथे फेकून निघून गेली आणि त्यावेळेला मक्खासारखी तोंड करून गप्प बसली होतीस, त्यावेळेला तुला त्या जानकीचं म्हणणं पटत होतं. मग जर का हे सगळं आहे तर त्यावेळेला माझ्या बाजूने का नाही उभी राहिलीस? इतकंच जर माझ्याबद्दल तुला वाटत होतं तर त्याच वेळेला का नाही बोललीस? नाही नाही, तुला जानकीचंच म्हणणं पटणार. यावरती कावेरीबाई म्हणतात, अगं तू जे काही वागलेस ना त्यानंतर तुला कोण सपोर्ट करणार? इकडे तोपर्यंत आजी सांगत असते, मी तुला एक्सप्लेन करून सांगते की या सगळ्यामध्ये आता नानासाहेबांनी हे का केलंय. मला तू एक गोष्ट सांग, आता काय कळलेलं आहे त्या मृत्यूपत्रावरून पार्वतीच्या काय कळलंय की हे घर, हे इस्टेट, ही जमीन, हा जुमला सगळ्याचा मालक कोण आहे? आत्तापर्यंत आपण काय समजत होतो की नानासाहेब या सगळ्याचे मालक आहेत, या सगळ्याचे सर्वेसर्वा हे नानासाहेब आहेत. पण आज आपल्याला एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की नानासाहेब हे मालक नाहीच आहेत ना, मुळातच मालक आहे तो म्हणजे ऋषिकेश रणदिवे, पार्वती रणदिवेचा मुलगा. त्यामुळे आता एक एक करत ज्या वेळेला ऋषिकेश घरच्या सगळ्यांना बाहेर हकलेल त्यावेळेला नानासाहेबांना सुद्धा हकलणारच ना. नानासाहेबांना या घराबाहेर काढलं तर नानासाहेब कुठे जाणार उतार वयामध्ये? म्हणून नानासाहेबांनी या सगळ्यामध्ये जानकीच्या गुडबुकमध्ये राहण्यासाठी म्हण किंवा जानकीला या सगळ्यामध्ये खुश ठेवण्यासाठी म्हण किंवा आपल्या म्हातारपणाची सोय करण्यासाठी म्हण, आता इकडे नानासाहेबांनी हे सगळं केलेलं आहे आणि यात बिचाऱ्या ऐश्वर्याचा तुझा बळी गेला. खरं सांगायचं तर ना जसं दिसतं तसं नसतं. यावरती सारंग म्हणतो, नाही नाही आजी, मला अजूनही असं वाटत नाही आहे की नानांनी असं काही केलं असेल. नाना खोटं का बोलतील? नाही, नाना खोटं बोलणारच नाहीयेत. आजी म्हणते, तू एकदम भोळा सांब आहेस. अरे तुला कळतंय का, प्रत्येकजण आपल्या आयुष्याच्या शेवटाची हे सगळी सोय करून ठेवतो. तुझा सपोर्ट करून काय होणार होतं? ऐश्वर्याला या घरात ठेवून काय होणार आहे? काहीच नाही. कारण तुमच्या नावावरती ना पैसा ना प्रॉपर्टी. प्रॉपर्टी आणि पैसा कोणाच्या नावावरती आहे? तर प्रॉपर्टी आणि पैसा आहे तो म्हणजे फक्त आणि फक्त ऋषिकेश आणि जानकी यांच्या नावावरती. तू अजूनही डोळे उघड. पहिल्या वेळेला जानकीचं नाव, नंतर ऐश्वर्याचं नाव. नानासाहेबांनी का स्टेटमेंट पलटी केलं याचा नीट विचार केला असता सगळ्या गोष्टी तुला कळतील. तू एकदम भोळा सांब आहेस आणि या गोष्टींचा नीट विचार कर, असं म्हणत आजी उलटं सुलटं उलटं सुलटं काहीतरी सांगून मेन पॉईंटपर्यंत यायला बघत असते की ऐश्वर्या दोषी नाही आहे, जानकीनेच ढकललंय. इकडे तोपर्यंत कावेरी सांगत असते, हे बघ, बाकीच्या गोष्टी सगळ्या विसरून जा बरं तू, आत्ता सध्या खाऊन घे, नाहीतर तुझी तब्येत अजून बिघडेल. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, खाऊ खाऊ, ठीक आहे मी खाते, असं म्हणत ती आता आपल्यासमोर असलेल्या अल्बममधले फोटो फाडते. फोटो फाडून ती आता तोंडात टाकते आणि चावून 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 खायचा प्रयत्न करते. एकदम छान. कसे आहेत फोटो? एकदम छान. कावेरी ताईंना तर काही कळतच नाही की हे काय चाललंय नक्की. म्हणजे ह्या ऐशूचं डोकं बिकं फुरलंय की काय? त्या आता ऐशू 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 असं म्हणत ऐश्वर्याला गप्प करण्याचा किंवा थांबवण्याचा विफळ प्रयत्न करत असतात. हा आवाज ऐकून सयाजीराव खालून येतात आणि काय चाललंय, ऐशूच्या नावाने का डंका वाजवताय? यावरती कावेरीताई म्हणतात, बघा बघा, मला वाटतंय हिला बहुतेक भूतबाधा झालेली आहे. भूतबाधा झाल्यामुळे या सगळ्यामध्ये आता सयाजीराव म्हणतात, भूतबाधा नाही, रणदिव्यांची बाधा झाली. या सगळ्यामध्ये रणदिव्यांनी तिची ही जी काही अवस्था करून ठेवली ना, एकेकाला मी सोडणार नाही आहे. ऐशू, तू काळजी करू नकोस, मी रणदिव्यांचा बदला घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं म्हणत इकडे आता सयाजीराव चिडलेले असतात. तोपर्यंत रणदिव्यांच्या घरामध्ये तयारी होत असते ती म्हणजे रामनवमीची. सगळी रामनवमीची सागरसंगीत तयारी होत असते आणि आता जानकीने बरोबर पाळणा वगैरे सजवलेला असतो. हे सगळं चालू असताना मग आता सुमित्रा येते आणि कसं रामनवमीचं वातावरण किती आनंदी वाटतंय असं म्हणायला लागते. तोपर्यंत अवंतिका पूजेचं ताट घेऊन येते आणि पूजेचं ताट घेऊन अवंतिका सगळी तयारी करायला लागते. तोपर्यंत ओवी येते आणि आई, आज रामाचा जन्म झाला का? यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, मी तुला रामाची एक छोटीशी गोष्ट सांगते. राम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम. राम हे सगळ्यांना माहिती आहे, पण अजूनही रामाबद्दल तुला एक गोष्ट माहिती आहे का? रामाला खूप आई होत्या आणि रामाच्या एका आईने, कैकईने त्याला या सगळ्यामध्ये वनवासात पाठवलं, पण म्हणून राम तिच्यावरती रागवला नाही. तिला आईचं स्थान देत, तिला आई मानत त्याने आता हा वनवाससुद्धा आता खूप आनंदाने स्वीकारला आणि 14 वर्षाचा हा वनवाससुद्धा पूर्ण केला. पण आईची आज्ञा शिरसावंद्य मानत, जी आई आपल्याबद्दल वाईट विचार करते त्यासुद्धा आईला न दुखावता रामाने हा वनवास पूर्ण केला. आणि या सगळ्यामध्ये जानकी जवळजवळ ऋषिकेश आणि सुमित्रा यांचीच गोष्ट सांगत असते आणि त्यामुळे सुमित्रा ह्या सगळ्यामध्ये थोडीशी खजील होते. दुसऱ्या क्षणाला ती आता सांगते, ओवी बरोबर आहे हा हे सगळं. तोपर्यंत मग आता सुमित्रा आणि जानकी सगळेजण छानपैकी आता पूजा करायला सुरुवात सुद्धा करतात. इकडे पूजेचं सगळं चालू असताना शर्वरी आणि विक्रांत यांची सुद्धा एंट्री होते. शर्वरी आणि विक्रांत दोघं जण येतात आणि आता इकडे ओवी म्हणते, आत्या आलीस तू? यावरती शरू सांगते, माझी ओवी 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 कशी आहेस तू? असं म्हणत शर्वरी ओवीला मिठी मारते आणि आता जानकी म्हणते, चला वंस, तुम्ही छानपैकी आता इकडे पाळण्याला पाळण्याची दोरी हलवून घ्या, असं म्हणत मग आता इकडे गुरुजी सुद्धा यायला लागतात. गुरुजी येतात आणि सागर संगीत पूजन आता सुरू होतं. गुरुजी म्हणायला लागतात की लवकरात लवकर पूजन सुरू करूया, मुहूर्त टळता कामा नये. यावरती जानकी सांगते, गुरुजी एक काम करा ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता दूध घ्या ना. यावरती गुरुजी म्हणतात, नाही नाही, दूध वगैरे सगळं नंतर, आत्ता सध्या मला फक्त पूजा करू दे, पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची हयगय व्हायला नको आहे. असं म्हणत गुरुजी आता दूध न घेता ताबडतोब पूजा करण्यासाठी सुरुवात करतात. ज्या वेळेला गुरुजी पूजा करतात, जानकी ऋषिकेश यांच्या हातून पूजन होतं आणि सगळेजण सागर संगीत हे पूजन एन्जॉय करत असतात. गुरुजी छानपैकी मंत्रोच्चाराच्या याच्यामध्ये आता हे पूर्णपणे छानपैकी पूजन करतात. तोपर्यंत सारंग तिकडे येतो आणि सारंग येऊन पाहतो तर काय, पूजेला सगळी जोडपी बसलेली असतात आणि ज्या वेळेला सगळी जोडपी पूजेला बसतात त्याच वेळेला इकडे सारंगच्या बाजूला ऐश्वर्या त्याला असल्याचा भास होतो. सारंग, जायचं का पूजेला? चला आपण पूजेला जाऊया, असं म्हणत ऐश्वर्या आणि सारंग हे दोघं जण पूजेसाठी येतात. पण खरं तर हा सारंगचा पूर्णपणे असलेला भास असतो आणि त्यामुळे सारंग या सगळ्यामध्ये आता विचार करतो की आज जर का ऐश्वर्या असत्या तर आम्ही सुद्धा जोडीने पूजा केली असती. तोपर्यंत इकडे आता छानपैकी पूजा संपन्न होते आणि त्यानंतर गुरुजी सांगायला लागतात की सगळ्या उभयतांनी पूजा करून घ्या. असं म्हटल्यावरती मग आता पाळणा हलवण्याची वेळ येते. गुरुजी सांगतात, चला चला लवकरात लवकर पाळणा हलवायला कोण येणार? यावरती जानकी सांगते, कोण म्हणजे काय, आमच्या शरुताई आणि विक्रांताजी, असं म्हणत दोघं जण पाळणा हलवायला येतात. त्यावेळेला टोमणा मारत आजी म्हणते, शरू अगं तुझ्या लग्नाला 2 वर्षापेक्षा जास्त वर्ष उलटून गेलेली आहेत, आता तरी तुमच्या घरी पाळणा हललाच पाहिजे, असं म्हणत इकडे आता आजी या सगळ्यामध्ये शरूला टोमणा मारते. आता रामनवमीचा पाळणा हलवणं इथपर्यंत ठीक आहे, पण खरा सुद्धा पाळणा आता घरात हलला पाहिजे की, असं म्हणत आजीने टोमणा मारल्यावरती शर्वरी खूप अपसेट होते. म्हणजे खरं तर शर्वरी गेले 2 वर्ष सतत प्रयत्न करत आहे, पण काही मुलाचं तिला आता प्रेग्नन्सी काही राहत नाहीये. त्यामुळे हे आजीचं बोलणं तिला खूप खूप मनाला लागतं आणि या सगळ्यामध्ये आता आजीचं ह्या बोलण्यामुळे शर्वरी खूप हर्ट होते. शर्वरी हर्ट होते आणि आता ती काहीच बोलत नाही, ती स्तब्धपणे तिकडे उभी राहते आणि तिला खूपच अस्वस्थ होतं आणि या सगळ्यामध्ये ती उठून जायला लागते. सगळेजण शर्वरी वंस शर्वरी वंस असं म्हणत शर्वरीला बोलवण्यासाठी जातात. त्यावेळेला सुमित्रा आजीवरती चिडते, आई का का तू तिला रडवलंस, तुला ह्या गोष्टी बोलून काय आनंद मिळतो? यावरती आजी म्हणते, असं काय करतेस, अगं मी काहीच नाही बोलले, मी या सगळ्यामध्ये फक्त तिला समजवत होते. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, काय पण तिच्या जीवाला लागेल असं बोलायची खरंच काही गरज होती का? यावरती आता इकडे जानकी सुद्धा सांगायला लागते, हो आजी मला पण तुमचं वागणं हे पटलं नाही, त्या या सगळ्यामध्ये प्रयत्न करतायत आणि प्रयत्न करत असताना जर का तुम्ही त्यांना अशा पद्धतीने घालून पाडून बोलाल तर त्यांना वाईट वाटणं साहजिकच आहे ना, आणि काही गोष्टी आपल्या हातात नसतात ना, असं म्हणत जानकी सांगते, थांबा गुरुजी मी आले, मी ताबडतोब शर्वरी वंसांना घेऊन येते. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या सांगायला लागते. इकडे आता अवंतिका बोलायला लागते, खरं तर ह्या आजींना आहे ना ऐश्वर्याला जशी आपण हकलून दिली ना तशीच या आजींना सुद्धा आता हकलून द्यायला पाहिजे होती, असं म्हणत आता इकडे अवंतिका चिडलेली असते, तिला आता शांत करत असतो तो म्हणजे सौमित्र. इकडे रडत रडत शर्वरी आपल्या रूममध्ये येते. आजीचं बोलणं तिच्या आता खूपच जिव्हारी लागलेलं असतं आणि ती रूममध्ये येऊन रडत असताना जानकी तिच्या पाठोपाठ येते.
शर्वरी वंस, अहो असं काय करताय, आजींचं बोलणं का मनाला लावून घेताय इतकं तुम्ही? यावरती मग शर्वरी सांगायला लागते, वहिनी मनाला लावू नको तर काय करू? तू सांग मला, एका बाईचं बाईपण हे फक्त आणि फक्त मातृत्वावरती अवलंबून असतं का? म्हणजे माझ्या सासूबाई सुद्धा मला जेव्हा भेटतात ना त्यावेळेला नेहमी नेहमी मला टोमणे मारतात, नेहमी मला असं मुलाबद्दल विचारतात आणि इकडे आले तर माझी सुद्धा घरची माणसं दरवेळेला मला टोमणे मारून मुलाच्या बद्दल विचारतात. म्हणजे मी करायचंय तरी काय? यावरती जानकी म्हणते, शर्वरी वंस तुम्ही शांत व्हा बरं. शर्वरी म्हणते, कशी शांत होऊ? एका बाईचं आयुष्य हे फक्त काय तिला मूल होतं की नाही होत यावरती अवलंबून असतो का? एका बाईचं आयुष्य हे मुलाच्या पुढे काहीच नसतं. ज्या बाईला मूल होत नाही ती अपशकुनी आणि जी बाई मूल होतं ती अगदी पवित्र का? काय आहे हे सगळं? लग्न झाल्यानंतर मुलाची घाई करायची आणि या सगळ्यामध्ये आता नाही होत म्हटल्यावरती तिला नावं ठेवायची, ही कुठची पद्धत आहे? असं म्हणत या सगळ्यामध्ये शर्वरी आता हमसाहुमशी रडत असते आणि जानकी तिला समजवत असते. जानकी सांगते, शर्वरी वंस मी तुम्हाला जे काही सांगते ते नीट ऐका. कसं आहे ना, प्रत्येक बाईला आई होण्याची आस असते आणि या सगळ्यामध्ये आता ज्याप्रमाणे आईला बाई होण्याची आस असते ते बाळाला सुद्धा आईच्या उदरामध्ये जन्म घेण्याची आस असते. प्रत्येक बाळ हे आपल्या आईला निवडत असतं. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, बाकी जग काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय ही गोष्ट बाजूला ठेवून तुम्ही या सगळ्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय इतकंच बघा. आणि मला खात्री आहे हा रामनवमीचा पाळणा ज्या वेळेला तुम्ही हलवाल ना त्यावेळेला नक्कीच तुमच्याकडे आता एक गोड गोंडस बाळाचा जन्म होईल याची मला खात्री आहे. यावरती शर्वरी म्हणते, खरंच वहिनी? यावरती जानकी सांगते, मी बोलते ना तुला, नक्की असंच होणार आहे. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये शर्वरीला समजवत असते आणि काहीही झालं तरी मी काही तुमची साथ देत सोडत नाहीये, चला आता लवकर आपल्याला रामनवमीचं पूजन करायचं आहे असं म्हणत ती आता घेऊन जाते. तोपर्यंत इकडे आता सयाजीराव त्या माणसाला एका माणसाला त्याच्या बोलवतात. तो म्हणतो, काय काहीच आपल्याकडे रामनवमीचं पूजन नाहीये, चला चला रामनवमीचं पूजन नाही का करायचं? सयाजीराव चिडतात आणि गप्प बस, घरात वातावरण काय? ती जानकी आणि ऋषिकेश माझ्या पोरीला या घरात सोडून गेलेत. हिंमत झाली त्यांची माझ्या आयुष्याला इकडे सोडून जाण्याची. त्यांना मी सोडणार नाहीये, त्यांना अशी पळवून पळवून हे करणार आहे ना, असं म्हणत आता ते आपल्या ड्रॉवरमधली त्याला बंदूक दाखवतात. इकडे ऐश्वर्या सुद्धा आता तिच्या ड्रॉवरमधली बंदूक काढते. बंदूक काढून हातामध्ये घेऊन आता समोर असलेले जानकी ऋषिकेशचे दोन फोटो जे तिने आत्ताच नुकतेच त्या माणसाला डेव्हलप करून आणायला सांगितलेले असतात आणि ते भिंतीवरती टांगून आता तिने आता बंदुकीने त्या दोघांवरती नेम लावून फटाफट दोन गोळ्या झाडत या सगळ्यामध्ये जानकी आणि ऋषिकेश यांच्या फोटोची पार वाट लावून टाकलेली असते. आणि आता हा आवाज खाली ऐकू गेल्यावरती सयाजीराव आणि आता तो माणूस चपापतो. तो म्हणतो, हा तर आवाज ऐश्वर्याताईंच्या रूममधून आलाय, त्यांनी त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, गप्पा बस, काहीतरी बडबडू नकोस, ती का असं करेल? असं म्हणत सयाजीराव त्याला ओरडतात आणि चल वरती जाऊन बघूया नक्की काय झालंय असं म्हणत सयाजीराव आणि तो माणूस वरच्या दिशेने जायला निघतात. त्यावेळेला ऐश्वर्याने एक एक करत दोन फोटो फोडलेले असतात आणि तितक्यात तिथे सयाजीराव येतात. ऐशू, ऐशू काय करतेस तू?
यावरती ऐश्वर्या सांगते, सध्या तरी या फोटोवरती दोन गोळ्या झाडते, पण ज्या वेळेला ते दोघंजणं माझ्या समोर येतील ना त्यावेळेला मी या सगळ्यांमध्ये त्यांच्यावरती सुद्धा गोळ्या झाडायला बिलकुल कमी करणार नाही, असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता जे काही मनाला येईल ते सगळं सगळं बोलत असते. सयाजीराव म्हणतात, जरा शांत हो, तोंडावरती जरा काबू ठेव, जे काही वागतेस जे काही बोलतेस ते तुझं वागणं आणि बोलणं तुझ्यावरतीच उलटू शकतं, याची आता विचार कर ऐशू, संत डोक्याने विचार कर. आत्तापर्यंत गरम डोक्याने जे काही केलंस ते सगळं सोडून दे आणि डोकं शांत ठेवून कर, असं म्हणत ते ऐश्वर्याला समजवत असतं. पण ऐश्वर्या मात्र या सगळ्यामध्ये बदला घेण्यासाठी उत्सुक असते. काहीही झालं तरीसुद्धा जानकी आणि ऋषिकेश या दोघांचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचाच, हा तिचा प्लॅन असतो. पण त्यासाठी काय करायचं, त्यासाठी सारंगचा वापर करणं आवश्यक आहे. म्हणून आता या सगळ्यामध्ये सारंगला आता ती गाठण्याचा प्रयत्न करून सारंगच्या बाजूने हे करत तिला आता रणदिव्यांना बर्बाद करण्यासाठी सारंग हा एकमेव आता तिच्याकडे साधन असतो. बरं, आता इकडे हे सगळं चालू असताना जानकीने फायनली आता मनवलेलं असतं इकडे आता शर्वरीला आणि ती शर्वरीला घेऊन बाहेर येते. चला शर्वरी वंस, छानपैकी एक पाळणा म्हणा आणि पाळणा म्हणत म्हणत आता इकडे पाळणा हलवा, असं म्हणत ती आता सांगायला लागते. त्यावरती शर्वरी बसते तर खरी, पण तिच्या डोळ्यातले अश्रू काही थांबत नसतात. तिला या सगळ्यामध्ये आता आपल्या जिव्हारी लागलेली गोष्ट तिच्या डोळ्यातून सतत अश्रू गळत असतात आणि या सगळ्यामध्ये जानकी तिला समजवत असते, शर्वरी वंस, शर्वरी वंस रडू नका. आणि आता शर्वरी पाळणा गाता गाता तिचा ऊर दाटून येतं. तिला या सगळ्यामध्ये आता पाळणा गाताना पण प्रॉब्लेम होतो. त्यावेळेला तिच्या पाठोपाठ जानकी, सुमित्रा छानपैकी तोच पाळणा पुढे कंटिन्यू करतात. शर्वरीची अवस्था जरा विचित्र झालेली असते. शर्वरीची अवस्था बघून, तिच्या आवाजामधला दर्द बघून, मध्येच थांबणारा रडतानाचा पाळणा बघून सगळ्या रणदिव्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. जो तो आपले पाणी पुसत असतो. नानासाहेब, सौमित्र सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं. आणि आता या सगळ्यामध्ये जानकी तिच्या खांद्यावरती हात ठेवते आणि शरुताई तुम्ही काही काळजी करू नका, देवबाप्पाला सगळ्यांची काळजी असते, तो सगळ्यांचं सगळं ठीक करेल, असं म्हणत आता इकडे शर्वरी आणि इकडे विक्रांतची छानपैकी प्रार्थना संपन्न होते आणि जानकी आणि सुमित्रा या दोघींना रडू अनावर होतं. बरं, आता त्यावेळेला नानासाहेब सांगत असतात, खऱ्या अर्थाने आपल्या घरामध्ये आज रामनवमी झालेली आहे, वाईटावरती म्हणजे सत्याची जीत झालेली आहे आणि हे सगळं जानकी तुझ्यामुळे शक्य झाले. तू या सगळ्यामध्ये आता दटून या घराच्या सुखासाठी जे काही प्रयत्न करत होतीस त्यामुळे हे सगळं झालंय, असं म्हणत नानासाहेब सुमित्रा इकडे आता जानकीचं कौतुक करत असतात. जानकी शर्वरीला जवळ घेते आणि सगळं सगळं ठीक होणार आहे, तुम्हाला जे काही मी सांगितले ना त्या गोष्टी लक्षात आहेत ना, असं म्हणत ती आता इकडे आता शर्वरीला बोलत असते. हे सगळं चालू असताना बायकोचा बैल पुन्हा एकदा बायकोला भेटायला येतो. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, का आलात?
का आलात? आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. त्यावरती सारंग म्हणतो, ऐका ना, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मग आता सांगायला लागते, काही नाही, मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तुम्ही आता जानकी वहिनीच्या पूर्णपणे ताब्यात आलेले आहात. जानकी वहिनी तुम्हाला नाचवते आणि तुम्ही बैलासारखे नाचताय. तिला तेच हवं आहे, तिच्या तालावरती नाचणारा बैल जो तुम्ही आत्ता झालेला आहात. मी तिथे असताना मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला प्रत्येक वेळेला समजून घेत होते, तुम्हाला प्रत्येक वेळेला तुमचा मान मिळेल याची काळजी घेत होते. पण तुम्ही ज्या वेळेला मला मानाची, अपमानाची माझा होत होता तेव्हा मानाची गरज असताना तुम्ही मात्र शेपूट घालून गप्प बसलात. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये जे झालंय तेच बरं झालंय. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सारंगला इतकं काही बोलते. सारंग घरी येतो, रूमचं दार लावतो आणि आतमध्ये काहीतरी करत असतो. मग आता इकडे अवंतिका धावत पळत ऋषिकेश जानकीला सांगायला येते, सारंग भाऊजी आपल्या खोलीचं दार नाही उघडत आहेत, लवकर चला लवकर चला. मग आता दोघंजण धावत पळत सारंगला या सगळ्यामध्ये दार उघड सांगत असताना ऐश्वर्या सांगत असते सयाजीरावांना, त्या सारंग नावाच्या बैलाला मी तिकडे माझा जोकर म्हणून असा पाठवलाय ना की तोच मला त्या घरात सन्मानाने घेऊन जाईल आणि माझ्याशी सन्मानाने सगळेजण वागतील, त्यावेळेला मला राणी बनवून तो ठेवेल. असं म्हणत तिने आता काहीतरी असं केलेलं असतं की ज्याच्यामुळे सारंग भांबावलेला असतो. बरं आता सगळेजण सारंगच्या रूमबाहेर, सारंग भाऊजी दार उघडा. शेवटी ऋषिकेश दार तोडतो. दार तोडून ऋषिकेश ज्यावेळेला रूममध्ये येतो तेव्हा समोरची अवस्था भयानक असते. आता नक्की सारंगने स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट कसं करून घेतलंय, का करून घेतलंय हे येणाऱ्या भागातच कळणार.